नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. परभणीतील संविधान विटंबना आंदोलनातील शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा खून करणाऱ्या पोलिसांवर तीनशे दोनचे कलम लावून सूर्यवंशी कुटुंबाचे पुनर्वसन करण्याची मागणी आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी महम्मदवाडी येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. परभणीतील संविधान विटंबना आंदोलनातील शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलिसांच्या निषेधार्थ आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे, पुणे शहर आरपीआय संघटक सचिव विशाल धावारे, आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी उपाध्यक्षा सरिता कुंभार यांनी आरपीआय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे काळेपडळ पोलीस स्टेशनवर आंदोलन आयोजित केले होते. यावेळी कोळी राष्ट्र संघटनेचे कार्याध्यक्ष अमोल हजारे, भाजपा नेत्या शोभा लगड, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे, आरपीआय नेते संतोष अण्णा खरात, संजय पट्टणपल्लू, मयूर विरकर, सिद्धार्थ कदम, महिला नेत्या रोहिणी क्षीरसागर, शीतल गाडे, प्रतिमा बोबडे, स्वाती गुरगुळे यांच्या उपस्थितीत जोरदार घोषणाबाजी करत परभणी पोलिसांचा निषेध करण्यात आला. पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. पाहूया हा वृत्तांत.
जे झालेली घटना आहे ती निंदकारी घटना आहे की ज्या संविधानाची बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या इथं पुस्तक फाडलं, त्या ग माणसाला आमच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. त्याच्यानंतर आंदोलन झालं, त्या आंदोलनमध्ये पोरं पकडले गेल्या, पोलिसांनी पोरं धरले धरले पण त्या पोरांना इतकं बेदम मारलं की पोलिसांनी स्वतः पोलिसांच्या गाड्या फोडल्या तिथं आणि आपल्या मुलांवर गुन्हे दाखल केले. मी म्हणते पोलिसांनी, ज्या पोलिसांनी अशी काही घटना केली असेल त्यांच्यावर कडक कारवाई व्हावं. मी तर आपले जे मुख्यमंत्री देवेंद्र फड फडणवीसला हीच विनंती आहे की साहेब, तुम्ही जे तिथं घोषणा दिलेली आहे त्याची कारवाई कधी होणार, लवकर करा ही कारवाई, नाहीतर महाराष्ट्राचे पोलीस अशा सगळ्या पोलिसांना संधी भेटेल आणि जिथे जिथे तो अधिकारी जातो तिथे तिथे जातीचंच राजकारण होतं. अशा अधिकाऱ्याला परत आयुष्यभर निलंबित करण्यात जावं, त्याला आयुष्यभर त्या सर्व्हिसला घेतल्या जावं नाही आहे.
संविधान प्रत विटंबना आहे आणि तसेच जे परभणीतील जिल्हा अध्यक्ष कमिशनर यांनी जो पोलीस बळाचा वापर करून तिथल्या वस्तीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालू केलं आणि तिथल्या महिला असतील, मु युवक असतील त्यांच्यावर लाठीचार्ज केला. जे आंदोलन झालं होतं दहा तारखे नऊ तारखेला विटंबना झाली, दहा तारखेला आंदोलन झालं, सगळी अकरा तारखेला सगळी शांतता झाली, पण पोलिसांचं क अ, पोलीस अ, कमिशनर असतील किंवा परभणी जिल्ह्याचे अध्यक्ष असतील यांनी अ, कॉम्बिंग ऑपरेशन चालू केलं आणि वस्तीमध्ये घुसून महिला महिला असतील, युवक असतील त्यांच्यावर लाठीचार्ज केला आणि त्यातील कायद्याचा विद्यार्थी एल एल बीसाठी वकील डॉक्टर वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी अ, यो शेवटच्या वर्षाला असताना त्याला ते सह आरोपी करून त्याच्यावर लाठीचार्ज केला. एवढा बेदम मारहाण केलं, जनावराला सुद्धा एवढं मारत नसतील पण माणसाला हे अ, इथलं ग- गृहमंत्री असतील किंवा या सरकारमधले जे अधिकारी असतील यांनी तिथल्या पोलिसांना निलंबित करावं, मनुष्यवादाचा तीनशे दोन मर्डरचा गुन्हा दाखल करून त्यांना परत नोकरीवर न घ्यावं अशी आमची रिपब्लिकन पा पार्टी ऑफ इंडिया पुणे शहराच्या वतीने अशी मागणी आहे. आणि जे काही गाड्यांची तोडफोड झाली, इथल्या घरांची तोडफोड झाली आमच्या आंबेडकरी अनुयायांची, याची नुकसान भरपाई सरकारने द्यावी प्लस आणि तिथले अधिकारी यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं आमचा आंदोलनाच्या मार्फत गृहमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे की गृह खातं जरी आपण चांगलं सांभाळत असेल तरी पोलिसांवर वचक राहायला पाहिजे. पोलिसांनी माणसं माणसं ही सेवेसाठी असतात, नागरिक हे माणसासारखे असतात, त्यांना जनावरासारखं नाही वागवलं पाहिजे. हे मी असं परभणीतील सर्व पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, कलेक्टर, प्रांत अधिकारी सर्वांचं मी जाहीर निषेध करतो.
माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेब यांना आमचं निवेदन आहे की परभणी येथे आंबेडकरांच्या अनुयायांनी जे काही आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये जे निष्पाप युवक आमच्या अ, अटकेत आले, त्याचा एक अ, सोमनाथ सूर्यवंशी अशा मुलाचा मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूस कारणीभूत झालेल्या आपले जे पोलीस निरीक्षक असतील किंवा त्याला अ, संबंधित जे अध्यक्ष असतील त्यांना निलंबित करण्यात यावं, हीच मागणी आहे. त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो.
परभणी येथे जी घटना घडलेली आहे ते सोमनाथ सूर्यवंशीचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबासाठी आपल्या या सरकारने त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे असं. आणि दुसरं असं की जे कोणी पोलीस असतील तर त्यांना ताबडतोब त्यांचे खुनी जे असतील त्यांना सरकारने शोधून काढलं पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या लाठी बळाचा वापर केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या कुटुंबाला मुख्यमंत्री साहेबांनी आर्थिक अडचणीतून सावरण्याचं काम करावं. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तसेच कोळी राष्ट्रसंघाच्या वतीने मी त्या पोलिसाचा जाहीर असा निषेध करतो.
संविधानाची विटंबना कोणी माणूस कोणी जर भांडवल ह्या ठिकाणी करत असेल तर त्याला पूर्णपणे नष्ट करण्याचं काम रिपब्लिकन पक्षाचे हे भीम छावे केल्याशिवाय राहणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा स्वर्ग दाखवलेला आहे. बाबासाहेबांमुळेच आम्ही हे जे चांगले कपडे घालतो, गाडे घोड्यांमध्ये फिरतो, जे आमचं बोलण्याचा जे अधिकार आहे हे आमच्या दैवताने दिलेलं आहे. आमचं दैवत म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, आमचं स्वाभिमान म्हणजे संविधान आहे. आणि जर या संविधानाला जर कोणी हात घालत असेल तर त्याला मात्र आम्ही आंबेडकरी जनता संविधानप्रेमी हे कधी सोडणार नाही.
सोमनाथ सूर्यवंशी ह्याचं जे सा पोलिसांकडून जे प्रकार घडून त्यांची मारहाण करून त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांच्या कुटुंबियास सरकारकडून योग्य तो मानधन देऊन, त्यांचा मोबदला देऊन त्यांना त्यांचं कुटुंबाचं पुनर्वसन करावं अशी विनंती आहे. आणि जे पा जे अधिकारी असतील ज्यांनी त्या सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करून ते एका त्या अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांना पुन्हा सरकारने नोकरीत घेऊ नये अशी या सरकारने काळजी घ्यावी.